नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना कदाचित माहीत नसेल की बालदिन, महिला दिन, शेतकरी दिन, शिक्षक दिन असे जागतिक दिन साजरे केले जातात. याप्रमाणेच जागतिक दूध दिन सुद्धा साजरा केला जातो. तो असतो 1 जूनला. पण या दूध संघांना याच दिवसाचा मुहूर्त काढून दुधाच्या भावात 1 रुपया कमी करायचा होता. हे जाणून बुजून आहे की त्यांनाही हा जागतिक दिन माहीत नाही, याविषयी अंदाज घेणे खूप अवघड आहे. जे दूध संघ 33 रुपये भाव देत होते त्यांनी 32 रुपये, तर जे संघ 34 रुपये भाव देत होते त्यांनी 33 रुपये दुधाचा दर हा जागतिक दूध दिनाच्या मुहूर्तावर म्हणजे 1 जून पासून चालू केला आहे. दुधाला जागतिक अन्न म्हणून ओळख व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेने स्थापन केलेला हा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. असे असतानाही या उलट मात्र या दुधाचा उत्पादक शेतकरी मात्र नागवला जात आहे. गुराचा सांभाळ करताना त्यांना विविध संकटांना सामोरे जावे लागत आहे. तसे पाहिले तर सर्व व्यवसायाचा एक टाइम टेबल असतो. ठराविक वेळेत काम, नंतर सुट्टी, आठवड्याला एक सुट्टी आणि पगार मात्र भरपूर असतो. पण या दूध व्यवसायात कसलेही वेळेचे बंधन नाही. गाईला वासरू होणार किंवा ती जवळ आलेली आहे म्हणून हा दूध उत्पादक त्या गाईजवळ मुक्कामी असतो. त्यानंतर या व्यवसायातला टाइम टेबल ठरलेला असतो. पहाटे उठा, गोट्यात जा, शेण झाडलोट करा, वैरण पाणी करा, दूध काढा, नंतर थोडी वैरण टाका, गाई म्हशी धुवा, यात वेळ पुरत नाही. तोपर्यंत दुधाची गाडी जाण्याचा वेळ होतो. नुसती पळापळ. बरं, हे सगळं झालं की अंघोळ नाश्ता करेपर्यंत पुढील कामाचा वेध असतो. ते म्हणजे वैरणीची व्यवस्था, हिरवी वैरण कापून आणणे, ती कुट्टी करून ठेवणे, पडलेले शेण मागे ओढणे किंवा काढणे. तोपर्यंत दुपारचा पाण्याचा वेळ झालाच. पुन्हा 4 वाजण्याच्या पुढे हेच काम. यात फक्त मुक्त संचार असणाऱ्यांना थोडा आराम मिळतो, तोही फक्त पाणी पाजण्याचा आणि शेण काढण्याचा त्रास कमी असतो, नाहीतर हे टाइम टेबल सेमच असते. या सर्व कामात तब्बल 12 ते 14 तास प्रत्येक दिवसाचे जातात आणि सुट्टी बिलकुल नाही. घरात माणसे जास्त असतील तरच सुट्टी. या व्यतिरिक्त शेतीची कामेही असतात. मग एवढा वेळ देऊनही दुधाला थोडा भाव वाढला की सगळीकडे बॉम्बाबॉम्ब. लगेच न्यूज चॅनलवाले बोंबालणार, गृहिणीचे बजेट कोलमडले, खिशाला कात्री, महागाई वाढली. अरे तुम्ही रोज 2-4 रुपये जास्त वाढले तर एवढे बोंबालता, जसे काही तुमचा संसारच उद्ध्वस्त होणार आहे. त्या दिवसरात्र राबणाऱ्या शेतकऱ्याकडे पहा आणि शासनासहित थोड्या तरी लाजा बाळगून दुधाला किमान 45 रुपये भाव द्या आणि हा कायम करा, म्हणजे हा व्यवसाय टिकेल. धन्यवाद.